टिफिन रेडी झाला. हा का तर आज मी तिला तिखट शेवाळ्यासारख्या शेवाळ्या नाही तर त्या तर ते बनवून दिलं आणि इकडं चहा रेडी झाला. आता चहा नंतर घेते, ते आंघोळीला गेले, तिला घेऊन येते. आणि किचन वगैरे सगळं आवरलं आहे आज, का तर थोडंसं काम आहे आज किचनचं. आणि त्यानंतर इथं सगळं तिचं काढून ठेवले सामान मेकअपचं. आज मॅडम मेकअप करून जाणार आहे तर. आणि ह्यांना तर काय मोबाईल कधी सुटणार नाही, आवरणार नाही पटपट. आ आले, थांब, येऊन थांबल्या. पेन्शन घालते कोणीतरी. कोणीतरी कोणीतरी बावे.
कोणतरी नाही, तिचा भाव आहे. झालं ओके. हिचं त्याला पण
इकडलं झालंय मम्मा.
मामाने केलंय का? ओके, चेक करू दे मला.
बघ एकदा चेक करू दे.
ओके. काय करते श्री? कुठे चढली? अगं ती ड्रायव्हर गेली खाली.
इकडं बघ,
काहीच नाही त्याला. ए राधा, इकडे बघ. राधा,
इकडं ए, तिथं नको हात लावू.
ए राधा, राधा,
इकडं बघ, बाबाकडे बघ. नखरे. कानातले घालता येत नाही तो तिला नकलीवाले, म्हणून छान दिसेल अजून.
हा
कानाचे कोणते कानाचे?
चल
चला पटकन. झालं का?
किचनच्या ट्रॉल्याचं काम होतं तर ते लेट झालाय त्यांना यायला, तर आम्ही चेक करायला पण आलो होतो. श्रीला सोडलं, त्यानंतर इथं फर्निचरच्या शॉपमध्ये आलो आणि त्यांना ते बोलले 10:30 येतील, तर परत ह्यांना पण जायचं असतं म्हणून आता काय होतंय बघू. आता त्या कामाला खूप लेट पण होईल, त्यामुळे विचारावं म्हणलं आणि तसंच घरी जायचं आता. आता चहा नाश्ता काहीच केलेला नाही, तिला पण मूड नव्हता तरीही पाठवलंय. चहा आणि नाश्ता हे बघा. चला की नको तो बसा.
नको
ह्यांनाच ह्यांच्यासाठी मला उपवास आहे, मला फक्त चहा प्यायचा.
अरे तुला कुठला उपवास आहे अजून?
काम होतं किचनमधलं, तर हे ट्रॉल्या खराब झाल्या होत्या, जाम झाल्या, तर त्या नीट करायच्या. तर चालू झालं आहे काम आता. खूप पसारा वगैरे होईल, तर श्री पण नाही आहे आता घरी, तर म्हणलं तोपर्यंतच, त्यामुळं त्यांना लवकर बोलवलं आम्ही आणि चालू केलं काम. हे आहेत तोपर्यंत.
किचनचं काम चालू आहे आणि श्रीचा टाइम झाला आहे. आज 12लाच लवकर सोडणार आहेत, त्याच्यामुळे चाललोय पटकन आणायला. इथं थांब बोलली होती मम्मीला. ओके, माझी राधा बनली. पुढे सर, पुढे सर, थोडं पुढे सर ना.
चल ना.
हां ओके, मम्मीला घ्यायला बोलली होती. मम्मी छुपली का बघ बरं. मम्मी कुठे आहे? घर पे मम्मा. मॅडम आमच्या घरी आल्या. काय काय केलं आज? काय मस्ती केली? काय मस्ती केली स्कूलमध्ये? राधा, ए राधा, क्या लगाया मम्मा ने? टिक्की टिक्की लगाया सब.
ती बोलली अच्छी अच्छी दिखली म्हणजे बहुत. मम्मा घ्यायला आली नव्हती ना तुला?
हा, मम्माला बोलली होती ना मी बाहेर थांब अशी बोलली.
टिक्की काढली. चल, आपलं काम चालू आहे घरातलं, फर्निचरचं काम चालू आहे आपलं.
कसं बोललो बाबा?
पुढे चल.
पुढं सर, पुढं सर बोलला. मम्मीला सांग ना मग.
पुढे चल पुन्हा.
<laughs>
मी आता बनली.
तू राधा बनले, छान राधा दिसते.
कंप्लीट झालं सगळं बऱ्यापैकी. ए, तू काय करतेस ग शा?
बाबाला मदत करते म्हणा, सांग श्री. बाबाला हेल्प करते बोल.
बाबा तर लय मोठी हेल्प करतात, तिथं बसलेत नुसते मांडे घालून.
बाबाला हेल्प करते बोल ना.
दिवस झालं हे खराब झालं होतं, फायनली नीट झालं हे. बाहेरच काढून ठेवलंय का तर हे चांगलं वॉश केल्याशिवाय येऊ त्यात टाकणार नाही, पुसून वगैरे ठेवल्याशिवाय.
800 रुपये. 8 किलो 800 रुपये वा.
इथं फोटो फ्रेमला खिळा मारला नव्हता, ते एक त्यांच्याकडून मारून घेतला, ते गेले आणि काम पूर्ण कंप्लीट झालं. इथं छान वाटलं.
फोटो
इकडं दुसरीकडे बसवायचा होता पण काय कुठं छान दिसत नव्हतं, इथं छान दिसलं, इथं लावून टाकलं. खूप दिवस झाला असंच वरती कपाटावरती होतं, तर झालं बघा.
सीधा सीधा फोटो लावायचा. हा,
आता श्रीचा फोटोच नाहीये त्याच्यात फक्त. आता तिच्या फोटोज आहेत पण ते खूप मोठे आहेत, ते बसत नाही त्या फ्रेममध्ये.
माझा फोटो लावला मामा.
तिची फ्रेम तरी वेगळी बनवावं लागेल, नाही तर फोटो तरी तेवढा आणावा लागेल. काय जा
माझा फोटो कुठे ना?
अरे कुठून कचऱ्यात काढून आणले फेकून?
बघायचं नाही काय नाही, नुसतं उभं राहायचं माझ्याकडे बघत. मला भूक लागली.
भंगारवाले भंगारवाले.
घर साफ करते आणि भंगार आले का?
मग गोळा करते ना, ते कुठं टाकते आता?
गॅलरीत ठेवते.
बाबा मला जायचंय हं, जेवायला काहीतरी बनव, नाही तर आज बी उपास माझा, तो उपास तू तुझा घडवायला लागले म्हणून माझा त्यासोबत घडवायला लागले. हां.
तुम्ही उपास धरला नाही ना? अवलंच जड आहे.
हम्म.
मरू दे ना पाणी माझं.
मगा काय मगा, मग मगा म्हणतात काय?
काम करा.
मग मग दे मग.
तुम्हाला कळलं ना काय म्हणायचंय मला? हा, म्हणते.
हां कळलं. मला भागू म्हणायचं, भागू.
बाबू.
मस्का लावू नका.
काय बोलायचं श्री?
बाबू. बाबू.
बागू.
बाबू.
बाय. घरातले काम आवरून बिवरून चालले. Bye bye. लौकी की सब्जी बनाने वाली हूँ मैं. लौकी तिला जेवायला घातलं आणि मस्तपैकी झोपली आता ती. आता मी मस्त जेवण करून घेते. जस्ट स्वयंपाक झाला. खूप गरम होते घरामध्ये आज, मग आता बाहेर पण आभाळ पण आले. तर मी भोपळ्याची भाजी आणि चपाती आणि डाळ भात बनवला. चला मग या जेवायला. सोसायटीच्या खाली थोड्यावर एक मीटिंग आहे. ग्लास ब्लास्ट ते सॉरी गॅस ब्लास्ट होतात ना, त्यामुळं थोडीशी माहिती देत आहेत. तर तिथं थोडा वेळ चालले. पाऊस येत होता, छत्री आणली पण पाऊसच येत नाही आता. तर श्री आणि मी दोघी चाललो तर थोडीशी माहिती घ्यायला ना श्री.
हा. बंद नाही राहत.
मला नको, तू बस.
का? बाली येते, बाली येते.
कुठं बारिश येते?
इथं.
थोडी थोडी तरी येते, भिजत नाही. चला घरी.
नाही.
तिकडे काय आहे बघते.
थांब, इथं तू दादा येते.
दादा येते.
हा.
इथंच थांबायचं.
टाइम होते टाइम.
टाइम होतो इथं असल्यावर.
हा, दादाला आपण खेळू दादा सोबत.
Okay okay.
प्रत्येकाने सावध बसा. दोन्ही बर्नर चालू आहेत. टाकीमध्ये 40% गॅस आहे. बघूया काय घडू शकते.
नाही आली मग.
मोठा भडका झाला पण स्फोट झाला नाही.
नाही.
हा.
आज भागू कोण आहे माझा?
कोण आहे? आधी सोड की. कोण आहे ग? कोण आहे?
चल.
कोण आहे ग?
कोण आलंय?
कोण आहे ग बाय? हा,
दुपारीच माहिती तिला आजी येणार आहे म्हणून.
कोण येणार होतं का? हा,
तू कोणी सोडलं तुला?
कुणी सोडलं, कुणी आणलं, मग पप्पा बाबा वाटतं तिला.
मामा.
मामा.
मामाने गाडी सोडलं, मग आम्ही आलो.
काय दुखतंय मामा? काकाला विचार.
अंगू तर दुखत होतं ना,
काय रे बाबा, काय दुखतंय?
अंघोळ दुखते तिला पायाला.
हा दुखत, हा पाया दुखतोय.
पायाला दुखतंय तर.
पायाला काय खाली दुखतंय. किती ना मग, किती नाही तुम्हाला लागलं तर. <laughs> मी कोणाची?
लाजलं, पहिल्यांदा लाजले.
तू बाबाची मम्मी.
बाबाची मग.
कुठं तुला मग आजीचं भागवलं, मग तुम्हाला बघू नंतर.
अंगुला देतो मी.
अंगुला बी दे. ती शेजारी बसलेली कोणी.
नाही, मी नाही देणार तुला.
अयो अयो, कस काय? मामाला पण दे. जाऊ दिलं दिलं, तू खा, आज तुला दे.
दादा डोळे बंद कर. दोन दोन. दादा देते त्याला. काय नाही तुला. डोळे चालू कर.
डोले आईज क्लोज.
ऐकत.
बोल.
वाच.
ऐकत.
ए दादा म्हणतोय 1 2 म्हणून दाखव का दादाला.
हा, 1 2 म्हणून दाखव.
मग मग बंद.
नको काढू नको.
मग मी लावून घेतो आधी. 1 2 बोल.
1 2.
हा.
हा, 3.
येतं येतं, थांब. हा.
1 2 बोल.
जेवण वगैरे झालं, त्यानंतर सगळेजण गप्पा मारत बसलो होतं सगळेच हॉलमध्ये. श्रीची खूप सारी मस्ती चालू होती. तर मी बसल्या बसल्या म्हणलं, ताई चला तुमची मी वेणी घालून देते, त्यांचे केस खूप छान आहेत, मोठे पण आहेत. तर मी बसल्या बसल्या म्हणलं चला तेल नव्हतं लावलं, फक्त वेणी घातलावी म्हटलं आणि थोड्याशा गप्पा मारत बसले होते. तर म्हणलं चला आपला आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. Bye bye, good night. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू.